हा सेल्फी पॉईंट आहे हा. यामध्ये हा मुलगा फुलपाखरू झालेला आहे. थोडं थोडं बाजूला या बघा, हा मुलगा, ह्याला फुलपाखरू आम्ही केलेला आहे. अशा प्रकारे हा सेल्फी पॉईंट आहे. इकडे या. तुझं नाव काय आहे?
नाव बोल बाळा.
जरा असं पकड. बस, व्हेरी गुड. सोडू नको, तुम्ही पकडा. Very good. Shivam, Shivam Jatinga Pol. Shivam Jatinga पोळचा हा अभ्यास चांगला आहे, वाचन लेखन व्यवस्थित आहे, अंकांची जुळवाजुळव करतो. हा कोणता कलर आहे? Very good. हा कुठला कलर आहे? हा दिसतच नाहीये. हा कुठला? पर्पल. हा ऑरेंज. हा आता इकडे हा पॅरेंट्स पण येऊ द्या. येलो. तर अशा प्रकारे शिवम जटिंग पोळचा हा रिझल्ट आहे. या छानपैकी ते कार्ड कुठे? ते सरांना जायचं, ते कार्ड सरांना. आता जेव्हा टीचर बोलवतील ना त्यावेळेला यायचं. आता तू पहिलीच गेला माझ्या वर्गात. सिनियर KG मधून तू कितवीला गेला? पहिलीला गेला. आणि आपली ही मराठी शाळा आहे, तर आपण मराठीतच बोलायचं. जटिंग लयच आडनाव जरा.
नाही, नाव पप्पांचं आहे, आडनाव पोळ आहे.
जटिंग का?
हा.
चला, नाही नाही, चांगलं आहे.
अवघड आहे नाव.